तर मध्य रेल्वेवर मेगाब्लॉक आहे, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एसटी, बेस्ट आणि टीएमटीच्या जादा बसेस प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहूया कोणत्या मार्गावर प्रवाशांना ही सुविधा उपलब्ध असणार आहे. तर प्रवाशांसाठी आता अर्थात पर्यायी व्यवस्था केल्या जात आहेत. टीएमटी असेल, बेस्ट असेल किंवा एसटी महामंडळ असेल, यांनी सुद्धा अधिकच्या जादा गाड्या सोडण्याचं नियोजन केलेलं आहे. मध्य रेल्वेवर मेगाब्लॉक घेतला जातो आहे. ठाण्यातही मेगाब्लॉक आहे आणि तिकडे सीएसएमटीला सुद्धा मेगाब्लॉक असणार आहे. त्यामुळे काही विशेष बस गाड्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे, आपण ते जाणून घेऊया. तर एसटी आणि टीएमटीच्या प्रत्येकी 50 गाड्या या विशेष सोडल्या जातील. कुर्ला, नेहरू नगर, परळ आणि दादर आगारातून ठाण्याच्या दरम्यान म्हणजे ठाणेपर्यंत 50 जादा बसेस सोडल्या जातील. मुंबई आगारातून 26 आणि ठाणे आगारातून 24 बसेस सोडल्या जातील. तर प्रवाशांची मागणी लक्षात घेता या फेऱ्यांमध्ये किंवा या बसेसमध्ये वाढ केली जाईल. ठाणे ते मुलुंड आणि ठाणे ते दिवा या दरम्यान टीएमटीच्या 50 जादा बसेस असतील. तर आता बेस्टचं नियोजन नेमकं कसं आहे? कुलाबा, वडाळा, भायखळा स्थानक आणि दादर इथून 55 बसच्या 486 फेऱ्या करण्याचं नियोजन आहे बेस्टचं. कुलाबा बस स्थानकातून 12 जादा बसच्या 232 फेऱ्या घेण्याचं नियोजन आहे. तर इतर ठिकाणाहून 43 बसच्या 254 फेऱ्या या दरम्यान होतील. तर प्रवाशांसाठी बेस्टनं नियोजन केलेलं आहे जादा बसेसचं.